तब्बल 84 मेल एक्स्प्रेस गाड्यांना लवकरच अतिरिक्त दोन जनरल डबे जोडले जाणार. सर्वसामान्य प्रवाशांची गरज लक्षात घेऊन मध्य रेल्वे प्रशासनाने पाचही विभागातून धावणाऱ्या तब्बल 84 मेल एक्स्प्रेस गाड्यांना लवकरच अतिरिक्त दोन जनरल डबे जोडले जाणार आहेत. तब्बल 168 डबे वाढणार असून अतिरिक्त डबे वाढल्याने तब्बल 15,120 सर्वसामान्य प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे. सोलापूर मार्गे धावणाऱ्या सिद्धेश्वर, हसन, उद्यान या गाड्यांचाही समावेश असून सोलापूरकरांचीही सोय होणार आहे. कोरोनात डब्यांची संख्या कमी केली होती. ICF कोचच्या मेल एक्सप्रेस गाड्या होत्या, त्यावेळी गाड्यांच्या डब्यांची संख्या 24 होती. आता गाड्यांना LHB coach जोडल्याने डब्यांची संख्या घटली. रेल्वेने इतर श्रेणीच्या कोचऐवजी साधारणतः डब्यांची संख्या कमी केली होती. 84 गाड्यांमध्ये प्रत्येकी दोन असे 168 साधारणतः वर्गाचे डबे जोडले जाणार आहेत. डिसेंबर अखेरपर्यंत या गाड्यांना हे डबे जोडण्याचे नियोजन मध्य रेल्वेने केले आहे.